दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
नवी मुंबईत कौटुंबिक वादातून एकाने त्याच्या पाच महिन्याच्या चिमुरडीची हत्या केल्याचे समोर आले आहे. नवी मुंबईतील उरण परिसरात रविवारी नऊ जून रोजी पहाटे ही घटना उघडकीस आली. खुशीराम ठाकूर एकवीस असे आरोपी पित्याचे नाव आहे. पोलिसांनी त्याला अटक केली आहे. खुशीराम ठाकूर हा रोजंदारीवर काम करतो. तो रोज घरी दारू पिऊन यायचा आणि पत्नीला मारहाण करायचा. होणाऱ्या मारहाणीला कंटाळून पत्नी माहेरी निघून गेली होती. त्या रागाच्या भरात त्याने मुलीची हत्या केली. शनिवारी खुशीराम घरी दारू पिऊन आला. त्यानंतर पती पत्नीमध्ये जोरदार भांडण झाले. त्यावर पत्नी अमृता मुलीच्या सुरक्षतेच्या भीतीने माहेरी निघून गेली. मात्र पत्नीसोबत झालेल्या वादानंतर संतापलेल्या खुशीरामने सासरचे ठिकाण गाठून मुलगी त्याला देण्याची मागणी केली. पत्नी अमृता हिने बाळ देण्यास नकार केला. त्यामुळे संतापलेल्या खुशीरामने पत्नीपासून मुलीला हिसकावून घेतले आणि त्यानंतर त्याने मुलीला जमिनीवर आपटले. त्या घटनेत मुलीचा मृत्यू झाला. खुशीराम आणि अमृता यांचे वर्षभरापूर्वीच लग्न झाले होते. रुही असे मृत मुलगीचे नाव आहे आणि लग्नानंतर ती त्यांची पहिलीच मुलगी होती. अमृताची आई नगिना देवी यांनी दिलेल्या माहितीनुसार खुशीरामच्या दारूच्या व्यसनामुळे पती पत्नींमध्ये वारंवार भांडण व्हायचे. खुशीराम मद्यधुंद अवस्थेत घरी येऊन त्यांच्या मुलीवर अत्याचार करायचा असेही त्यांनी सांगितले. खुशीरामने अनेक वेळी बाळाला आणि त्यांच्या मुलीला जीवे मारण्याची धमकी दिली होती, असा दावा अमृताचे वडील बिनीलाल राम यांनी केला आहे. Bureau report, seven star news, Vita.